यांचा खूप मोठा वरदहस्त आपल्या शहरासाठी आहे आणि त्यामुळं आपल्या भागामध्ये विविध कामं या ठिकाणी होत आहेत. या ठिकाणी जर आपण बघितलं तर पहिल्या प्रथम काही आपल्या नगरपंचायतचं 24 आणि 25मध्ये सर्वेक्षणामध्ये स्वच्छ या दोघांचं सुद्धा या ठिकाणी अभिनंदन करतो की स्वच्छ भारत अभियानामध्ये आपण महाराष्ट्रातून जिल्ह्यातून तिसरा क्रमांक आपण या ठिकाणी पटकावला. खूप चांगलं कार्य या ठिकाणी केलं. याच्यानंतर आपण जर बघितलं तर प्रस्तावित बरेचशी अर्धापूर शहरामधली काही कामं आहेत जी की आता काही दिवसामध्ये त्याचं टेंडर होणार आहे, ती पण कामं त्या ठिकाणी सुरुवात होतील. काही कामाचं भूमिपूजन झालेलं आहे आणि काही कामं सुरुवात होणार आहेत. दीदी, मला निश्चितच अपेक्षा आहे की येणाऱ्या काळामध्ये खूप चांगल्या सुविधा अर्धापूर शहरासाठी आत्ताच आमचे ज्यांनी खूप चांगलं प्रस्तावित केलं असे आमचे पत्रकार साहेब यांनी आत्ताच आपल्याला तळ्याचा उल्लेख केला. त्याच पद्धतीनं अर्धापूर शहरामध्ये प्रत्येक वार्डात साहेबांनी बघितलं नाही की हा वार्ड MIMचा आहे, हा वार्ड भारतीय जनता पार्टीचा आहे की हा वार्ड काँग्रेसचा आहे. प्रत्येक वार्डामध्ये साहेबांनी 30-35 लाख निधी देऊन छोटे छोटे अंतर्गत रस्त्यांना सुद्धा निधी दिला आणि त्यांचे सुद्धा कामं या ठिकाणी चालू आहेत. ड्रेनेजचं काम पहिल्या टप्प्याचं अंतिम टप्प्यामध्ये आहे. त्याच्यानंतर आपण जर बघितलं नळ योजनेचं काम पूर्णत्वास आहे, 90% त्याचं काम झालेलं आहे. शुद्ध पाण्याचं आपण प्रत्येकाच्या घरी देत आहोत. त्याच्यानंतर आपण जर बघितलं तर या ठिकाणी तळ्याचं सुशोभीकरण खूप चांगल्या पद्धतीनं चालू आहे. खंडोबा मंदिराचं कामसुद्धा काही दिवसामध्ये चालू होईल. खूप चांगलं काम या ठिकाणी शहराचं होत आहे. शहराचं चांगलं आपलं वाढतं शहर आहे, तालुका आहे आणि या शहराचं चांगलं वैभव आपल्याला अशोकरावजी चव्हाण साहेब आणि त्यांच्याच कन्या श्रीजयाताई यांच्या रूपाने आपल्याला मिळत आहे. आणि हे सर्व करत असताना सुद्धा मला एक नागरिकांना त्रास होतो. फेसबुकला बऱ्याचशा पोस्ट येतात की या या कामाचं उद्घाटन झालं, खूप निधी आहे पण गुत्तेदार आमचं ऐकत नाही. तर त्यामुळे त्याच्यामध्ये सुद्धा आपल्याला थोडं लक्ष घालावं लागेल. ही आमची नम्रतेची आपणास विनंती आहे की आपण गुत्तेदारांना सांगावं की जे काम आपण सुरुवात केलं, कारण शहराचे जे मुख्य रस्ते आहेत तेच हे रहदारीसाठी आहेत आणि त्या रहदारीच्या रस्त्याची जर आपण अर्धवट काम केलं तर निश्चितच नागरिकांना त्या ठिकाणी त्रास होतो. नागरिकांच्या वतीनं नागरिकांना सुद्धा आम्ही दिलगिरी व्यक्त करतो की विकास कामं होत आहेत, निश्चितच आपलं शहर सुंदर होणार आहे. काही त्रास आपल्याला होणार आहे निश्चित आहे, पण ते त्रास आपल्याला थोडासा सहन करावा लागेल, कारण येणाऱ्या काळामध्ये आपल्याला त्या ठिकाणी एक चांगला रस्ता, चांगलं ड्रेनेज, शुद्ध पाण्याची व्यवस्था सगळं आपल्याला साहेब करून देत आहेत. आणि आजपर्यंत शहरामध्ये जी जी कामं आहेत ती फक्त अशोकरावजी चव्हाण साहेब यांच्यामुळेच झालेली आहेत. त्याच्यामुळे निश्चितच या ठिकाणी जी जी कामे होणार आहेत आणि जी होत आहेत ती साहेबांमुळेच झालेली आहेत. दुसरं एक मला या ठिकाणी म्हणायचं आहे की स्वच्छ सर्वेक्षणामध्ये शासनाने निधी कमी केलेला आहे. आम्हाला जवळपास शहर स्वच्छ करण्यासाठी 1.25 कोटीचा निधी लागतो, तर ते आपण कृपया करून आपल्याला तो निधी कसा मिळवता येईल, कारण आम्हाला आता जर आपण बघितलं तर बऱ्याचशा फेसबुकला पोस्ट आहे की या ठिकाणी स्वच्छता नाही, त्या ठिकाणी नाही, तरी आम्ही कमी पैशामध्ये त्या ठिकाणी आमचे शिवसाहेब करण्याचा प्रयत्न करत आहेत. पण तरीसुद्धा आमची एक आपणास विनंती आहे की आपण तो निधी नगरपंचायतला देऊन त्या ठिकाणी आम्हाला शहर स्वच्छ करण्यासाठी त्या ठिकाणी आम्हाला मदत करावी. दुसरं एक साहेबाकडे आम्ही विनंती केली होती पश्चिम वळण रस्त्याची एक आमची, एवढंच या प्रसंगी सांगतो. आणि आपण खूप निधी देतात, अजूनसुद्धा काही अंतर्गत रस्त्यांची कामे बाकी आहेत, कृपया त्याच्याकडे लक्ष देऊन पुन्हा एकदा आम्हाला निधीची आवश्यकता लागेल तेवढं आपण करावं, एवढंच या प्रसंगी सांगतो. मला आपण दोन्ही नगराध्यक्ष आणि उपनगराध्यक्ष आणि या भागाचे नगरसेवक मला बोलण्याची संधी दिलात त्याबद्दल मी आपला अत्यंत आभारी आहे. धन्यवाद.